Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आणि बूथमधल्या सर्वांना सूचना आहे की डुप्लिकेट मतदान होणार नाही याची काळजी बूथमधल्या किंवा आतमधले जे आपले पोलिंग एजंट असतील
करंजी
तर यांनी पण घ्यावी.
करंजी 5 करंजी. हा, बूथवर सगळ्या पोलिंग एजंटला आपण परत आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी परत सूचना देणार आहे. कोणाचं डुप्लिकेट मतदान होणार नाही त्याची लक्ष द्या. आणि आपले जे डुप्लिकेट मत करायचे ते सकाळ सकाळ आपले करून घ्या. कुठल्याचे डुप्लिकेट करून नाही द्यायचे असे अर्थ आपण आपले नाही करायचे असं नाही, आपले डुप्लिकेट सकाळचं करून घ्या. बऱ्यापैकी गावांनी समोरच्या उमेदवाराला काही चित्र नाही, जे कोणी त्या पोलिंग बूथवर बसलेला असेल त्याला समजून सांगा, कशाला तू विरोध करतो तालुक्यातल्या आपल्या स्वाभिमानाचा लढाई, त्याला शांत करून आपल्याला ती निवडणूक वन साईड काढता येईल.
सगळ्यांनी काळजी घ्या. ग्रामपंचायतीसारखं मतदान प्रत्येक घरून आणलं पाहिजे. आपल्या बाहेरचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा, त्यांनाही मतदानासाठी बोलून घ्या. 13 तारखेचा दिवस महत्वाचा आहे. जेवढं दुपारपर्यंत मतदान घडून आणता येईल 12-1 वाजेपर्यंत तेवढा प्रयत्न करा. उन्हाची लोक घराबाहेर निघत नाहीत. ती सर्व बूथ एजंटला, आपल्या बूथ सहकार्यांना आमदार साहेबांच्या वतीनं विनंती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.